I'm dead. आम्ही आमचं स्वतःच सर्व आहे मंत्री उदय सामंत सन्मान्य रवी चव्हाण सन्मानीय केसरकर भाजप आणि आघाडीचे सर्व पदाधिकारी लोकप्रतिनिधी आणि असते पदस्त, उन्हात तापत असलेल्या माझ्या बंधू भगिनीनं आणि तरुण मित्र मी फक्त आभार मानायला उभा आहे भाषण करायला नाही पाहतोय मी, मी आम्ही सावलीत आहोत तुम्ही उन्हात आणि तुम्ही बराच म्हणजे जवळपास दीड ते दोन किलोमीटर चालत अर्पण इथपर्यंत आलात उन्हात बारा एकच्या सुमाराला हे तुमचा प्रेम ही तुमची पक्षाची निष्ठा हे पाहिल्यावर खरोखर मला वाटलं की मी किती नशीब आण की असे कार्यकर्ते मला मिळाले असे सहकार्य मला मिळाले अपना अपना आता माननीय देवेंद्र फडणवीस यांनी पण आपलं मनोगत सकाळी त्यांनी फोन केला दादा आज मी येऊ शकत नाही का नितीन गडकरीच्या इकडे आज मतदान आहे आणि ते त्या विभागात राहतात तिला काय हरकत प्रथम कर्तव्य महत्वाचं तिथे मतदान आहे माझं आपलं प्रेम एकमेकावर आहे त्यामुळे आपण आलात तरी चालेल बांधवानं आता प्रमोदजी सावंत गोव्याचे मुख्यमंत्री आणि मोदींच्या काही घोषणा इथे केल्या इथलं चारशे पार मोदींनी घोषणा केली आहे संकल्प केला आहे की के या लोकसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षभू चारशे पार चार्षे पेक्षा जास्त जागा या जिंकता कशासाठी भारत विकसित देश बनवण्यासाठी भारतातली गरिबी जाऊन आत्मनिर्भर भारत बनावा यासाठी मोदी तिसऱ्यांदा निवडून येऊन हटीक करणार आहेत आणि त्यांची हट्टीक करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करत माझी तुम्हाला छोटीशी विनंती आहे मोदींनी घोषणा दिली की अगदी बार चारशो पार या चार मध्ये रत्नागिरी सिंधुदुर्गाचा खासदार असावा या साडी काढणार तुमच्या तोंडात साखर पडो आणि अडीचशे पाच झाले तरी मला हरकत नाही पण आज तुम्ही उन्हात कापतात जास्त पत तुम्हाला ठेवणं मला धोक्याचं वाटतंय म्हणून तुम्हाला शुभेच्छा देतो धन्यवाद मानतो सन्मानिय प्रमोद सावंत रवी चव्हाण आमचा उदय सामंत आमचा किरण सामंत आणि केसरकर साहेब या सर्वांचा मी आणि आमचे निकम साहेब साहेब यांचा मी अतिशय ऋणी आहे या ठिकाणी आले आणि आलेच नाही तर शुभेच्छा दिल्या आणि म्हणून त्यांचा सर्वांचा मी अतिशय ऋणी आहे जय हिंद जय महाराष्ट्र जा